संभाजी भिडे काही बोलण्याच्या लायकीची व्यक्ती आहे का? शरद पवार अचानक भडकले. राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा तापलेला असताना त्यावरून आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. मराठ्यांना कशाला हवंय आरक्षण असा प्रश्न संभाजी भिडे यांनी केला. त्यावर संभाजी भिडे काही बोलण्याच्या लायकीची व्यक्ती आहेत का असं म्हणत शरद पवार प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांवर भडकले. मराठ्यांनी आरक्षण का मागावं? मराठ्यांना देश चालवायचा आहे. मराठा ही देशाचा संसार चालवणारी जात आहे, असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं होतं. त्यावर बोलताना शरद पवारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या आरक्षणात.
आणि काय ते ते असं संभाजी भिडे ह्याच्यावर काय कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे, कारण हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे आता एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच गेलेला आहे.
केजरीवाल तुम्हाला भेटल्या का?
संभाजी भिडे अमुक तमुक.
Bureau report, SBN Marathi, Pune.